ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने उल्हासनगर शहरात एमडी पावडर या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या दोन नशेच्या सौदागरांना अटक केली आहे. अटक तस्करांकडून जवळपास बारा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती ठाणे शहर अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी दिली आहे. शफीकुर रहमान खान आणि आरिफ खान असं अटक केलेल्या तस्करांची नावं आहेत. ठाणे शहर अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात ठिकठिकाणी अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या तस्करांना आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की दोन तस्कर एमडी या नावाचा अंमली पदार्थ घेऊन उल्हासनगर कॅम्प नंबर दोन येथील साईबाबा मंदिरजवळ येत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे ठाणे शहर अंमली पदार्थ विरोधी पथकानं सदर ठिकाणी सापळा रचून आरिफ मोहम्मद शरीफ खान आणि सफीकुर रहमान सिराज अहमद खान या दोघांना ताब्यात घेतलाय. त्यानंतर त्यांची अंगझडती घेतली असता अठ्ठावन्न ग्राम वजनाच्या एमडी या पदार्थासह अकरा लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.